ज्या गोष्टीची मी आतुरतेने वाट बघत होती, फायनली ती गोष्ट आलेली आहे आणि ही ऑर्डर मिशोवरून आलेली आहे. तर याच्यामध्ये काय आहे तर हे तुम्हाला दिसणारच आहे. तर याच्यामध्ये ना वजन काटा आहे. तर मी आता डाएट प्लॅन चालू करणार आहे आणि त्याच्यामुळे ना माझा रिझल्ट मला सर्वांपर्यंत पोचवायचा आहे की नक्की मला पण कळायला पाहिजे की बाबा माझं वजन कमी झाले की नाही. तर याच्यासाठी मी हा वजन काटा मागवला आहे आणि हा जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच मी लिंक तुम्हाला देईन. आणि इथे बघू शकता हा वजन काटा म्हणजे सेल वगैरे आलेत. आता कसं आहे मला माहीत नाही खरं, पण फर्स्ट टाईम मागवलं आहे त्यामुळे आता बघूया काय रिझल्ट आहे याचं पण. तर सेल पण आलेत त्याच्यासोबत, तर ते मी आता लावून घेणार आहे. आणि याची प्राईज ना 389 रुपये आहे. तर मला माहीत नाही बाहेर बाहेर कितीला भेटते ते. तर मी आता आपल्याला रेग्युलर म्हणजे आपल्याला रोजचं आपलं वजन चेक करण्यासाठी किती कमी होते काय, तर ते बघण्यासाठी मी घेतलं आहे. आणि बऱ्यापैकी वाटते क्वालिटी एवढी म्हणजे हाय पण नाही, पण ठीक आहे, पैशांच्या मानाने ठीक आहे. ते रुद्रने लगेच वजन करून घेतलं. त्याच्यानंतर मग माझं मला वजन करायचं होतं आणि मी चक्कच बोलतात ना शॉक झाले, अरे माझं वजन एवढं कमी. तर ठीक आहे, इथून तर सुरुवात आपल्या. आणि त्याच्यानंतर पाणी संपलं होतं, त्यामध्ये गेली होती आमच्या टाकीचं ना कॉकचं बोलतात ना चालू करायला. तर हे सर्व झाडीचं आहे बरं का. आणि कॉकची साईडनं आमची घराच्या मागं असल्यामुळे मला या झाडीतून रोजच जावं लागतं आणि टाकी चालू करायला, टाकी बंद करायला, तर हे रोजचंच काम आपलं. त्याच्यानंतर मग पावडर पण करून घेतली, का तर उद्यापासून आपल्याला डाएट प्लॅन सुरू करायचं आहे त्यामुळे. तर थोडी होती शिल्लक, पण त्याच्यामध्ये वाढून पाहिजे होती. तर इथे बघू शकता ह्या साहित्य घेतलेत. तर याच्यामध्ये तुम्ही बडीसोप पण यूज करू शकता. बडीसोपमुळे पण खूप फायदे आहेत बडीसोपचे, पण माझ्याकडं नव्हती त्यामुळे मला आणि उद्यापासून चालू करायचं होतं. त्यामुळे मग मी आहे त्या साहित्यात छान असं भाजून घेतलं. भाजून घ्यायचं कारण का ओलसर असते, नरम झालेलं असते जिरा वगैरे, त्यामुळे छान असं थोडंफार भाजून घ्यायचं आपल्याला, जास्त नाही. आणि इथे बघू शकता अशी पावडर करून घेतलं आहे. तर आता बघूया 15 दिवस तरी जाईल ही पावडर. हे डबा असा भरून घेतला. ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा.